नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. इथे पाहू शकता, तुमची बँक बुडली तर किती पैसे मिळतात. बचत खाते असो की FD, सर्व बँकांसाठी एकच नियम. आता आपणापैकी बहुतेक सर्वच लोकांचं अकाउंट हे बँकेमध्ये असतं, कारण आता बँक आपणाला एवढी सवलत देतं की छोट्या मोठ्या व्यवहारासाठी आपणाला बँकेत जाण्याची गरज पडत नाही. आता आपण आपले अनेक व्यवहार जे आहेत ते स्मार्टफोनच्या माध्यमातूनच करायला लागलो आहोत. त्यामुळं महिनोमहिने, वर्षानुवर्ष आपण आपल्या बँकेमध्ये जातच नाही. आपण आपल्या संपूर्ण आयुष्याची जमापुंजी पुढील भविष्यासाठी, मग त्या मुलांच्या शिक्षणासाठी असो की मुलीच्या लग्नासाठी, आपल्या सेवानिवृत्तीनंतर आपण आपल्या बँकेमध्येच ठेवतो. आपले जमापुंजी सुरक्षित आहे अशा आविर्भावात आपण असताना जर ती बँक बुडाली तर काय करायचं? आता सध्याचे तात्कालीन RBIचे रूल्स काय आहेत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या सर्व गोष्टी जाणून घेणं आपणा सर्वांसाठी अतिशय आवश्यक आहे. त्याकरिताच हा मी व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती काय आहे ते. आता येथे पाहू शकता बँक सेफ्टी रूल्स. आता बँकेचे सुरक्षित नियम काय आहेत ते आपण सर्वप्रथम पाहूया. आर्थिक व्यवहार करणाऱ्या बहुतांश सज्ञान लोकांचं कोणत्या ना कोणत्या बँकेत अकाउंट असतेच. ग्रामीण भागात पतपेढी, जिल्हा सहकारी बँक ते शहरी भागात राष्ट्रीयकृत बँकेपर्यंत विविध प्रकार पाहायला मिळतात. म्हणजेच आपल्या सगळ्यांचं कुठे ना कुठेतरी Bank account असतं. मग ती पतपेढी असेल, सहकारी बँक असेल किंवा राष्ट्रीयकृत बँक असेल. राष्ट्रीयकृत बँक म्हणजेच नॅशनलाइज बँक. आता येथे तुम्ही पाहू शकता, गेल्या काही वर्षात राज्यातील अनेक पतसंस्था आणि सहकारी बँकामध्ये भ्रष्टाचार झाल्याची प्रकरणे उघडकीस आली. यामध्ये लाखो गुंतवणूकदारांचे पैसे अडकले होते. तर अशा परिस्थितीत देशातील कोणतीही बँक बुडाली तर तुमच्या पैशाचं काय होतं? ते पुन्हा मिळतात का? याविषयी माहिती आहे का? तर आपल्यापैकी अनेक लोकांना याबद्दलची काही माहितीच नाही. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण डुबलेले पैसे तुम्हाला परत कसे मिळतील हे देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आता आपणासमोर पहिला प्रश्न येतो, बँक बुडाली तर किती पैसे मिळतात? तर येथे पहा, काही कारणास्तव तुमचे खाते असलेली कुठलीही बँक बुडाली तर नियमानुसार तुम्हाला जास्तीत जास्त 5 लाख रुपयेच मिळतात. तुमच्या बँक खात्यात यापेक्षा जास्त रक्कम जमा असली तरीही ही प्रक्रिया जवळपास सर्व सहकारी आणि खाजगी बँकामध्ये सारखीच आहे. आता तुमचं अकाउंट कोणत्याही बँकेमध्ये असो, मग ती खाजगी असो किंवा नॅशनलाइज असो, तुम्हाला फक्त 5च लाख रुपये मिळतात. आता आपणाला 5 लाखच का मिळतात, RBIची प्रोसिजर काय आहे व ते केव्हा मिळतात याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात. देशात 4 फेब्रुवारी 2020 पूर्वी बँक ठेवीवर फक्त 1 लाख रुपयांचाच विमा होता. म्हणजे पूर्वी बँक बुडाल्यानंतर तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंतच मिळत होते. परंतु 2020मध्ये हा नियम बदलण्यात आला आणि ठेव विमा संरक्षण 1 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्यात आले. म्हणजे आताच्या घडीला जर बँक बुडाली तर तुम्हाला 5 लाख रुपयेच मिळू शकतात. आता येथे पहा, विम्याची रक्कम 90 दिवसात मिळते. ठेव विमा प्रणालीमध्ये बचत खाते, चालू खाते, आवर्ती खाते म्हणजेच RD, recurring deposit यासह सर्व प्रकारच्या ठेवींचा समावेश होतो, ज्यामध्ये जमा केलेल्या रकमेवर विमा संरक्षण दिले जाते. आता विशेष बाब म्हणजे या नियमानुसार बँक बुडाल्यास खातेदारांना 90 दिवसाच्या आत विम्याचे पैसे मिळतात. आता नियमानुसार अडचणीत आलेली बँक पहिल्या 45 दिवसात विमा महामंडळाकडे सोपवली जाते आणि पुढील 45 दिवस म्हणजे एकूण 90 दिवसामध्ये तुम्हाला पैसे मिळतात. आता हा RBIचा नियम नॅशनलाइज बँकेनाच नसून सर्व बँकांना लागू आहे. आता ज्यांची ठेव बँकेमध्ये 5 लाखाच्या वरती आहे आणि ती बँक समजा बुडाली तर त्यांच्याकरिता फार मोठं नुकसान आहे. तर यापासून तुम्हाला बचाव कसा करता येईल ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. ठरावाची वाट न पाहता 90 दिवसात प्रक्रिया पूर्ण होते. आता येथे पहा, गेल्या काही वर्षात येस बँक, लक्ष्मी निवास बँक आणि PMC बँकेची आर्थिक स्थिती ढासळली होती. मात्र सरकारच्या मदतीमुळे त्यांची यातून सुटका झाली. तसंच RBI बँकांवर बारीक नजर ठेवून असते, कारण RBIची प्रत्येक बँकेच्या कर्जावर आणि व्यवहारावर बारीक नजर असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही एकाच बँकेच्या अनेक शाखांमध्ये 5 लाखापेक्षा पैसे जास्त गुंतवलेत तर तुम्हाला ते मिळणार का? तर 5 लाखाच्या वरती एकाच बँकेमध्ये आणि एकाच नावानं पैसे असतील तर RBIचा काय रूल आहे ते देखील आपण पाहूयात. आता येथे पहा, तुम्ही एकाच बँकेच्या अनेक शाखांमध्ये तुमच्या नावाने खाती उघडली असतील तर सर्व खाती एकच मानली जातील. या सर्वांची रक्कम जोडली जाईल आणि एकत्र घेतलेली रक्कम 5 लाख रुपयापेक्षा कमी असेल तर खात्यात जमा असलेली रक्कम दिली जाते आणि जर जमा केलेली रक्कम 5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर फक्त 5 लाख रुपयेच दिले जातात. म्हणजेच तुम्ही एखाद्या बँकेच्या अनेक शाखांमध्ये तुमच्या नावानं अकाउंट ओपन केलं असेल आणि प्रत्येक ठिकाणी 1 लाख, 2 लाख असे पैसे जमा केले असतील आणि समजा ती बँक जर बुडाली तर त्या बँकेच्या ज्या ज्या शाखामध्ये तुमचं अकाउंट असेल त्या सर्व अकाउंटची एकत्र टोटल केली जाईल. ही टोटल 5 लाखाच्या खाली असेल तर तुम्हाला संपूर्ण पैसे मिळतील, परंतु 5 लाखाच्या वरती टोटल असेल तर तुम्हाला फक्त 5च लाख मिळणार आहेत.
आता FD आणि इतर योजनेचे नियम काय आहेत ते आपण पाहूयात. जर तुम्ही बँकेत FD केली असेल आणि बचत खाते किंवा आवर्ती खाते किंवा इतर कशातही पैसे गुंतवले असतील तर सर्व रक्कम जोडून तुम्हाला कमाल म्हणजे जास्तीत जास्त 5 लाख रुपये दिले जातील. आता सर्व रक्कम जोडल्यानंतर रक्कम 5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असल्यास फक्त जमा केलेली रक्कम दिली जाते. परंतु जर ही रक्कम 5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. तर ही एक धक्कादायकच बाब आहे. त्यामुळं तुम्ही आता काय करू शकाल, तर तुम्ही एकच काम करू शकता की कुठल्याही बँकेमध्ये तुमच्या नावानं एक अकाउंट असेल तर तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या नावानं तसेच तुमच्या पत्नीच्या नावानं किंवा तुमच्या मुलांच्या नावानं अकाउंट उघडून त्यामध्ये तुमची जी अमाऊंट आहे ती डिपॉझिट करू शकता किंवा तुम्ही 2 ते 3 बँकांमध्ये तुमचं अकाउंट ओपन करू शकता. परंतु आता RBIच्या नियमानुसार त्यावरही काही नियम जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत. म्हणून तुम्ही जेव्हा तुमची मोठी अमाऊंट एखाद्या बँकेमध्ये ठेवत असाल तर सर्वप्रथम त्या बँकेविषयीची संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच तुमचे पैसे डिपॉझिट करा, कारण तुमच्या मेहनतीची आणि आयुष्यभराच्या कमाईची ही रक्कम आहे, ती वाया जाऊ नये एवढाच माझा हेतू आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुढील अपडेटकरिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल आयकॉन दाबा आणि ऑल बटनवर क्लिक करायला विसरू नका. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला तर एक लाईक अवश्य कराल. तर आता इथेच थांबतो. काळजी घ्या. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.